विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर शहरामध्ये आहोत. धारूर शहरामध्ये सध्या नगर परिषद निवडणूक, सार्वत्रिक निवडणूक 2025 मोठ्या उत्साहामध्ये चालू आहे. प्रत्येकाची लगबग चालू आहे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद काय सांगू शकताल आता ह्या निवडणूक कशा पद्धतीने चालू आहे?
निवडणूक चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रचार आम्ही या ठिकाणी या वार्ड क्रमांक 8मध्ये करत होतो. सकाळीचा 9मध्ये झाला, 2मध्ये झाला, आता वार्ड क्रमांक 8मध्येही प्रचाराची रणधुमाळी ही चालू आहे. माझी एकच विनंती आहे जनतेला, माननीय प्रकाशदादांनी केलेले कार्य, या कार्याची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागं खंबीरपणे उभा टाका आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पॅनल विजयी करा. येणाऱ्या काळात आपल्या ज्या काही समस्या असतील ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडवण्यासाठी कटिबद्ध असेल.
मला सांगा, तुम्ही आत्तापर्यंतच्या काळामध्ये जे पाठीमागील जे कोणी असेल तर प्रशासन हे कशा पद्धतीने कामं झालेले आहेत?
नाही, पाठीमागच्या काळात भाजपची सत्ता होती, त्यांनी 5 वर्षामध्ये कुठलेही विकास कामं केले नाहीत आणि फक्त आणि फक्त नागरिकांना वेठीस धरण्याचं काम केलं. या ठिकाणी शहरामध्ये घाणीचे साम्राज्य होते. पाणी पुरवठा योजना जी प्रकाशदादांनी 19 कोटी रुपये टाकून मंजूर केली होती, ती पाणी पुरवठा योजना या ठिकाणी कशी अडवता येईल आणि कशी पूर्ण होणार नाही यासाठीच भाजपच्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी काम केलं. परंतु नंतरच्या काळामध्ये जे प्रशासक लागलं त्या काळामध्ये माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी डबल त्याच योजनेला निधी उपलब्ध करून देऊन 65 कोटी रुपयाचा निधी दिला आणि त्या योजनेचे काम आता पूर्णत्वास आले आहे. आज मी या ठिकाणी बाईट देत असताना धारूर शहराच्या पाण्याच्या टाकीमध्ये त्या टाकीचं पाणी, त्या पाईपलाईनचं पाणी पडत आहे आणि शहरामध्ये काही भागामध्ये त्या योजनेची पाईपलाईन अंतरण्यात आली आहे व उर्वरित काही भागामध्ये ती योजना चे काम चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जर का सरकार नाही आलं, सत्ता जर नाही आली, तर नंतर डबल भाजपचं जर सरकार सत्ता इथं जर आली तर ते जे पाठीमागच्या योजनेच्या बाबतीत केलं तेच या योजनेच्या बाबतीत करतील आणि ही योजना पूर्ण होऊ देणार नाहीत. त्यामुळे मला धारूरच्या जनतेला विनंती करायची, तुमच्या डोक्याच्या वरचा जर हंडा उतरवायचा असेल तर तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मतदान करावं लागेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पॅनल जर विजयी झाला तरच आपली पाणी पुरवठा योजना पूर्ण होऊ शकते. त्यामुळे जास्तीत जास्त मताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि सर्वचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार विजयी करावे अशी मी विनंती करतो.
मला सांगा, पुढील जी काळामध्ये धारूर शहरामध्ये काय जे की काय वाटतं तुम्हाला, नेमकं कशा पद्धतीने विकास करायची तुमची इच्छा आहे?
धारूर शहरामध्ये जो काही विकास आत्तापर्यंत झाला आहे तो फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आणि प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्याच माध्यमातून झालेला आहे आणि येणाऱ्या काळात ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच धारूर शहराचा विकास करू शकते. त्यामध्ये शहरासाठी पाणी पुरवठा योजनेचं काम तर होतच आलेलं आहे. शहरातील 102 कोटी रुपयाचा रस्त्याचा प्रस्ताव हा मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. जर का सत्ता नाही आली तर शहराचा विकास खुंटेल. रस्तेच नव्हे तर उद्यान असतील, त्यानंतर वाचनालय असेल, असे भरपूर काही ज्या योजना आहेत आणि जे काम आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाहीरनाम्यात आहेत. ते काम आम्ही येणाऱ्या 5 वर्षामध्ये पूर्ण करणार आहेत आणि त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पॅनल विजयी करावा ही आम्ही या ठिकाणी नम्र नम्र विनंती करतो.
खरोखर आत्ताच यांनी सांगितलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच या ठिकाणी मतं देऊन हा पॅनल पूर्ण विजयी करावा आणि विकास करण्यासाठी त्या आपण प्रत्येकाने मत दिलंच पाहिजे असं या प्रसंगी त्यांनी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, धारूर.